बहुजन समाज पार्टीचा, बहुजन समाज पार्टीचा, बहुजन समाज पार्टीचा. बाबा साहब आपका मिशन अधूरा, बाबा साहब आपका मिशन अधूरा. घरकुलाचा दुसरा टप्पा, घरकुलाचा दुसरा टप्पा टप्पा बहुजन समाज पार्टीचा, बहुजन समाज पार्टीचा.
तुम्हाला लगेच देऊ ना, कारण आमचा पण हेच धोरण आहे की लगेच लगेच घरकुल पूर्ण होणे पाहिजे आणि जोपर्यंत आम्ही पैसे तुम्हाला देणार नाही, तुम्ही कसे करणार घरकुल पूर्ण?
हां, आणि हां, यामध्ये होत काय मॅडम माहिती आहे का की भाड्यामध्ये त्यांचे पैसे चालले.
मला माहिती आहे या गोष्टी.
आज भाड्यानं घर म्हटलं की साडेचार हजार रुपये इलेक्ट्रिक बिल पकडून त्यांना भरावं लागतं. आता मला सांगा, आपण जर समजा आणखी सहा महिने तर आता त्यांचे किती पैसे जातील भाड्यामध्ये?
नाही नाही ते माहिती आहे या प्रॉब्लेमबद्दल, पण शासनवरून पैसे जसे जसे मिळत आहे आम्हाला तसे तसे पैसे आपण देणार.
म्हणून आमची तुम्हाला बरोबर आहे.
शासनकडे मागणी पण झालेली आहे पैसे जे प्रलंबित आहे त्याची, तर करू आपण हे काम.
हं, मॅडम, आमचा उद्देशच हा आहे की आता तुम्ही जे आहे तर तुम्ही आम्ही विषय रमाई आवास योजना.
समोर समोर बघा भाऊ. लेडीज थोडं.
हं, बोला ना, विषय काय आहे त्याचा?
हा विषय आहे मॅडम. आज बहुजन समाज पार्टी अमरावती जिल्ह्याच्या वतीने महानगरपालिका आयुक्त माननीय सौम्या शर्मा मॅडम यांना रमाई आवास योजनेच्या संदर्भात निवेदन देण्यात आलं आणि त्या निवेदनामध्ये गेल्या अनेक दिवसापासून रमाई आवास योजनेचा आवास योजनेचा पहिला टप्पा हा पात्र लाभार्थ्यांना देण्यात आला आणि लाभार्थ्यांनी आपले घरं तोडून जे काही कच्चे घरं होते ते घरं तोडून त्यांनी पक्क्या घराचे बांधकाम सुरू केले. परंतु गेल्या दोन महिन्यापासून त्यांचं पहिल्या टप्प्याचं बांधकाम पूर्ण होऊनसुद्धा आतापर्यंत दुसरा टप्पा हा त्यांचा मिळालेला नाही. त्यांचे साधे फोटोसुद्धा काढण्यात आलेले नाही. म्हणून आज माननीय आयुक्त सा आयुक्त मॅडम यांना निवेदनासंदर्भात निवेदनाच्या माध्यमातून आम्ही स्वतः स्पष्ट अमरासमोर बोलून त्यांना विषय हा समजून सांगितला की गेल्या अनेक दिवसापासून यांचे घरं पहिला टप्पा या पहिल्या टप्प्याच्या घरकुलचे बांधकाम झालेलं आहे, परंतु दुसऱ्या टप्प्याच्या बांधकामाच्या संदर्भात दुसरा टप्पा हा जोपर्यंत मिळणार नाही तोपर्यंत यांचा दुसऱ्या टप्प्याचं बांधकाम होणार नाही आणि स्लॅब त्यांच्या घरावर पडणार नाही आणि जोपर्यंत स्लॅब पडणार नाही तोपर्यंत ते त्यांच्या घरामध्ये राहायला जाणार नाही. आज आपल्याला माहीत आहे की गेल्या चार ते पाच महिन्यापासून हे लोक भाड्यानं घरं करून राहत आहे आणि भाड्यानं घर करत असताना त्यांचा जवळपास त्या भाड्याच्या माध्यमातून जवळ चार ते पाच हजार रुपये हा दरमहा खर्च होत आहे. हा दरमहा खर्च होणारा हा कोण देणार? आणि म्हणून या सर्व अस्तव्यस्त असलेले सर्व हे लाभार्थी आज आयुक्त मॅडम यांच्याकडे स्वतः या निवेदनाच्या माध्यमातून आलेत आणि आम्ही माननीय आयुक्त मॅडम यांना संपूर्ण यांची ही दशा त्यांना समजून सांगितली आणि आयुक्त मॅडम यांनी येत्या गुरुवारी या रमाई आवास योजनेच्या संदर्भात पहिला आणि दुसरा टप्पा या तेवी एकवीसशे जो एकवीसशेची यादी या महानगरपालिकेमध्ये प्रकाशित झाली होती पात्र लाभार्थ्यांची लाभार्थ्यांची त्या यादीमध्ये जवळपास अठराशे साडे अठराशे लोकांना पहिला टप्पा हा वितरित झाला. मात्र काही दोनशे अडीचशे जे लोक आहे पात्र त्यांना अद्यापर्यंत पहिला टप्पा हा वितरित झालेला नाही आणि म्हणून ही विनंती माननीय आयुक्त महोदया यांना करण्यात आली आणि त्यांनी त्वरितच संबंधित समाज कल्याण आणि संबंधित जे काही रमा आवास योजनेचे अधिकारी आहे यांना तात्काळ गुरुवारी मीटिंग लावायला सांगितले आणि त्या मीटिंगमध्ये हे विषय निकालीस काढू असं आयुक्त मॅडम यांनी आम्हाला आश्वासन दिलं. त्याचप्रमाणे गेल्या दोन ते तीन महिन्यापासून सुरू आहे की पाच बर्रास रेती ही लाभार्थ्यांना मोफत मिळणार मोफत मिळणार, परंतु अद्यापर्यंत कुठलंच रेती कुठलंच एक बर्राससुद्धा आतापर्यंत मोफत मिळालेले नाही आणि म्हणून त्या संदर्भातसुद्धा मॅडम यांच्या आयुक्त मॅडम यांच्याशी चर्चा झाली आणि त्यांनीसुद्धा सांगितलं की आम्ही कलेक्टर जिल्हाधिकारी यांच्याशी आम्ही चर्चा करू आणि त्वरित लवकरात लवकर पाच बर्रास रेती ही लाभार्थ्यांना कशी मिळेल याचा आम्ही पूर्ण पुरेपूर प्रयत्न करू. आणि मी मान्य सौम्य शर्मा मॅडम यांचं मनापासून आभार व्यक्त करतो की त्यांनी आम्हाला चांगला वेळ दिला आणि आमचा संपूर्ण विषय समजून घेतला आणि या ठिकाणी सर्व जे काही लाभार्थी आहेत हे लाभार्थी आपला वेळेतला वेळ करून या ठिकाणी उपस्थित झाले त्याबद्दल या लाभार्थ्यांचा सुद्धा मी मनापासून आभार मानतो आणि आपण सर्व मीडियावाल्यांचा सुद्धा मी या ठिकाणी आभार मानतो. धन्यवाद. जय भीम.